नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या बुलिश क्लोजिंग नंतर निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज परत एकदा निफ्टीमध्ये आपल्याला एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम बघायला मिळाली आणि 25,585 वरती निफ्टीची आज क्लोजिंग झालेली आहे. तर आजच्या दिवसासाठी आपलं क्लिअरली डिस्कशन होतं. आपण हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता. या ट्रेंड लाईनच्या वरती निफ्टी जर होल्ड करेल तर हा जो ग्रीन कॅन्डल झाला आहे एवढाच ग्रीन कॅन्डल आपल्याला आजच्या दिवशी बघायला मिळेल. तर आपलं जे प्रेडिक्शन होतं ते ॲज it is correct झालेलं आहे. पण आपण जे टार्गेट डिस्कस केले होते ते 25,500 पर्यंतचे टार्गेट डिस्कस केले होते आणि निफ्टीने आज 25,630चा हाय लावला. तर आपण जे प्लॅन केलं होतं त्या प्लॅननुसार मार्केटमध्ये आपल्याला मोमेंटम बघायला मिळाला. तर आज आपण सेन्सेक्समध्ये एकच कॉलचा ट्रेड दिला होता, तर त्या कॉलच्या ट्रेडने आपल्याला जबरदस्त प्रॉफिट करून दिलेला आहे. 60चा ऑप्शन ऑलमोस्ट 400 रुपयाचा हाय मारून आला, पण आपण टार्गेट जे दिले होते ते 150 ते 200 पॉईंट आपण टार्गेट दिलं होतं, तर ते टार्गेट आपलं अचीव झालं. त्याच्यानंतर ऑप्शन पण तुम्हाला मी शेअर केलेत, स्टॉक ऑप्शन पण मी तुम्हाला शेअर केलेत, तर त्याच्यामध्ये पण चांगला मोमेंटम आपल्याला बघायला मिळत आहे. तर तो पण आपल्याला कॅरी करायचा आहे. जोपर्यंत आपला टार्गेट हिट होत नाही तोपर्यंत आपल्याला ऑप्शन कॅरी करायचा आहे. तर उद्या निफ्टीचा काय मोमेंटम होऊ शकतो, कशा प्रकारे निफ्टीमध्ये आपल्याला मोमेंटम बघायला मिळू शकतो आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील हे आपण बघूया. तर निफ्टीची आजची जर तुम्ही क्लोजिंग बघितली आणि याच्या आधी जर तुम्ही निफ्टीचा चार्ट जर बघितला तर वन डे टाइम फ्रेमवरती आपल्याला हा एक झोन बघायला मिळतोय. इथून आपल्याला एक फॉल बघायला मिळाला होता. तर या कॅन्डलचा जो हाय आहे तो 25,670चा हाय आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्यामुळं वरच्या साईडला 25,670 हा एक निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स लेवल असेल. हा रेजिस्टन्स लेवल जर पार केला तर डेफिनेटली आपल्याला निफ्टीमध्ये 26,000ची सायकोलॉजिकल लेवल बघायला मिळू शकते. पण निफ्टीला जर सरळ वरती जायचं असेल तर निफ्टी थोडीफार करेक्शन घेऊ शकते. हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्सला निफ्टी एकदा डेफिनेटली रिटेस्ट करायला येऊ शकते. तर ती रिटेस्टमेंट कधी होईल हे सांगणं थोडंसं कठीण आहे. पण उद्याचा इंट्राडेचा प्लॅन कसा आपल्याला करायला हवा, निफ्टीमध्ये आपण उद्या इंट्राडेमध्ये काय प्लॅन करू शकतो, कोणत्या लेवल्सवरती आपण कॉलसाठी जाऊ शकतो आणि कोणत्या लेवलच्या खाली आपल्याला पुटसाठी जायचं आहे हे आपल्याला जर डिस्कशन करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, छोटा टाइम फ्रेम सिलेक्ट करायला लागेल. तर आपण छोट्या टाइम फ्रेमवरती जाऊया आणि आपण उद्याचं प्लॅनिंग डिस्कस करूया. तर इकडे आपण निफ्टीचा 5 मिनिटाचा टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. तर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपण हा एक ट्रेंडिंग ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवलेला आहे. जर निफ्टीला खरंच <clears throat> हा जो ट्रेंड लाईन आहे, आपण जो रेजिस्टन्स ड्रॉ केला आहे, हा जो रेजिस्टन्स ड्रॉ केला आहे, हा या रेजिस्टन्सला जर रिटेस्ट करायला यायचं असेल तर निफ्टी उद्या डेफिनेटली आपल्याला डाऊन साईडची मुवमेंट दाखवू शकते. त्याच्यामुळे उद्या आपल्याला कॉलसाठी आणि पुटसाठी दोन्ही सेटअपसाठी आपल्याला तिकडे थोडंसं रेडी राहायचं आहे. ओके, तर आपण इकडे पुन्हा एकदा 5 मिनिटा टाइम फ्रेमवरती जाऊया. निफ्टीची उद्याची ओपनिंग जर तुम्ही बोलाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला परत एकदा पॉझिटिव्ह बघायला मिळू शकते, कारण ग्लोबल मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं स्ट्रॉंग दिसते, त्याच्यामुळे उद्याची ओपनिंग देखील फ्लॅट टू पॉझिटिव्ह आपल्याला बघायला मिळेल. तर वरच्या साईडला 25,670चा लेवल तुम्ही मार्क करून ठेवा, कारण हा एक रेजिस्टन्स आहे. ओके, जर उद्याची निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे काय, तर जिकडे क्लोजिंग झाली आहे तिकडे जर ओपनिंग झाली तर ओपनिंग नंतर आपल्याला बघायचं निफ्टीची मोमेंटम कशी होते. जर निफ्टी फ्लॅट ओपन नंतर खाली आली, ओके, खाली येऊन हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केला या ट्रेंड लाईनवरती जर निफ्टी सपोर्ट घेईल आणि इकडे या ट्रेंड लाईनवरती प्रॉपरली जर बुलिश पॅटर्न जर दाखवला निफ्टीने, तर आपण जो कॉलसाठी प्लॅन करू तो 25,585चा जो क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटच्या वरती निफ्टी ज्यावेळेस जाईल या ट्रेंड लाईनवरून सपोर्ट घेऊन, त्यावेळेस 25,585 वरती आपण एक कॉलसाठी प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला या रेजिस्टन्स पर्यंत मिळतील, म्हणजेच 25,670 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर दिवाळीमुळे काय काय आहे, हे जे प्रीमियम्स आहेत हे प्रीमियम्स आपल्याला थोडेसे हाय बघायला मिळतात. जोपर्यंत दिवाळीचा सीझन असेल म्हणजे नेक्स्ट वीक पर्यंत थोडेसे प्रीमियम आपल्याला हाय बघायला मिळतील. त्याच्यामुळं कमी क्वांटिटीमध्ये आणि प्रॉपर लेवलवरती ट्रेड करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रीमियममध्ये आपल्याला जास्त फार अशी क्विक मोमेंटम बघायला मिळणार नाही. प्रीमियममध्ये आपल्याला कमी वाढ होताना दिसू शकते, कारण प्रीमियम ऑलरेडी हाय आहे, त्याच्यामुळं मोमेंटम आपल्याला फास्ट बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळे प्रॉपर लेवलवरती ट्रेड प्लॅन करा आणि छोटे छोटे टार्गेट्स बुक करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर 20-25 पॉईंट 30 पॉईंट जरी तुम्हाला मिळाले तरी ते बुक करण्याचा प्रयत्न करा. ओके, याने काय होईल, तुम्ही प्रॉफिट सेव्ह कराल. जर तुम्ही जास्त टार्गेटचा प्रयत्न कराल, मोठा टार्गेट घेण्याचा प्रयत्न कराल तर काय होईल, प्रीमियम आपल्याला थोडासा वाढताना दिसेल आणि पुन्हा एकदा त्या प्रीमियममध्ये आपल्याला डीके बघायला मिळेल. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला इकडे लॉस पण होऊ शकतो. त्यामुळे छोटे छोटे टार्गेट्स बुक करण्याचा तुमचा प्रयत्न असला पाहिजे. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ डाऊन साईडला हा जो ट्रेंड लाईन ड्रॉ केला, ओके, हा ट्रेंड लाईन जर डाऊन साईडला ब्रेकडाऊन केला, ब्रेकडाऊन नंतर रिटेस्ट जर निफ्टी करेल आणि पुन्हा एकदा या ट्रेंड लाईनवरती आपल्याला जर एखादा बेरिश कॅन्डल जर दाखवेल तर आपण इकडे निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळू शकतात ते 25,450 ते 25,400 पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. 25,400 पर्यंत निफ्टी येऊ शकते. जर निफ्टीला हा जो ट्रेंड लाईन आहे, आपण जो ट्रेंड लाईन ड्रॉ केलाय वन डे टाइम फ्रेमवरती, तो जर रिटेस्ट करायचा असेल तर डेफिनेटली आपल्याला उद्या निफ्टीमध्ये फॉल बघायला मिळू शकतो. तर आपल्याला बायस व्हायचं नाही, मार्केट ज्या डायरेक्शनला जाईल त्या डायरेक्शनला आपल्याला ट्रेड प्लॅन करायचा आहे प्रॉपर लेवलवरती आणि प्रॉपर स्टॉप लॉस लावून. मार्केटला जर वरती जायचं असेल तर आपण ज्या लेवल डिस्कस केल्या त्या लेवलच्या वरती मार्केट गेलं तर डेफिनेटली आपण तिकडे ट्रेड प्लॅन करू शकतो. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ आजचा हाय जर ब्रेकआउट जर केला तर आपण एक स्कॅल्पिंगचा ट्रेड मारू शकतो आजच्या हायच्या वरती, म्हणजेच काय तर 25,630च्या वरती. पण इकडे 40 पॉईंटसाठी तुम्हाला स्कॅल्पिंगचा ट्रेड मारायचा असेल तर तुम्ही मारू शकता, पण ही रिस्क आहे, कारण जर प्रीमियम जर वाढला नाही तर उगाच आपल्या इकडे आपण त्या ट्रेडमध्ये ट्रॅप होऊ शकतो. त्याच्यामुळे बेटर आहे फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी सरळ वरती गेली, सरळ म्हणजे काय तर आजच्या हायला ब्रेकआउट जर केला तर वरती 25,670 या रेजिस्टन्सवरती आपल्याला बघायचं आहे. जर निफ्टीने या रेजिस्टन्सवरती पॉज घेतला आणि पुन्हा एकदा 25,670 या लेवलचा ब्रेकआउट केला आणि 15 मिनिट जर निफ्टी 25,670च्या वरती होल्ड करेल तर आपण इकडे नक्कीच एक कॉलचा डेट प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला जे मिळतील ते 25,750, 25,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण gap up opening, sorry, flat opening नंतर जर निफ्टी या रेजिस्टन्सवरून जर फॉल करेल, फॉल करून जर क्लोजिंग पॉईंट जो असेल त्या क्लोजिंग पॉईंटच्या खाली जर निफ्टी येईल तर चान्सेस असतील की आपल्याला एक फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं हा रेजिस्टन्सवरती आपल्याला लगेच पुटचा डेट प्लॅन केला तर इकडे आपला स्टॉपला जाण्याचे पण चान्सेस असतील. त्याच्यामुळं लगेच या ट्रेंड लाईनवरती पुटचा डेट प्लॅन करू नका. या ट्रेंड लाईनवरून निफ्टीला रेजिस्टन्स खाऊन खाली येऊ द्या. जो क्लोजिंग पॉईंट जो आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या खाली मार्केटला जाऊ द्या. Then तुम्ही तिकडे पुटचा ट्रेड प्लॅन केला तर नक्कीच तुम्हाला एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. त्या पुटचे टार्गेट जे मिळतील ते ऑलमोस्ट 25,450, 25,400 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा आपला क्लिअर फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीची ओपनिंग पुन्हा एकदा गॅपअप झाली, गॅपअप म्हणजे काय तर 25,670च्या आसपासची जर झाली किंवा आजच्या हायच्या आसपास इकडे 25,650च्या आसपासची जर गॅपअप ओपनिंग झाली तर गॅपअप ओपनिंग नंतर बघायचं आहे की निफ्टीची मुवमेंट कोणत्या डायरेक्शनला होते. जर गॅपअप ओपन होऊन सरळ जर निफ्टी वरती जाईल, सरळ जर निफ्टीने वरती साईडला 25,670 या लेवलचा ब्रेकआउट जर केला आणि प्रॉपर जर बुलिश कॅन्डल जर क्लोज केली, 15 मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली तर डेफिनेटली त्या 15 मिनिटाच्या कॅन्डलच्या हायवरती आपण काय करू शकतो, कॉलचा डेट प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते 25,750, 25,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण जर गॅप अप ओपन नंतर निफ्टी जर खाली येईल, गॅप अप ओपनिंग होऊन जर निफ्टी सरळ जर खाली येईल तर आपल्याला वेट करायचा क्लोजिंग पॉईंट आणि हा जो ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केला आहे या ट्रेंड लाईनचा वेट करायचा आहे. या ट्रेंड लाईनवरती जर निफ्टी आपल्याला प्रॉपर जर बुलिश कॅन्डल जर दाखवेल, प्रॉपर जर बुलिश कॅन्डल जर दाखवली आणि जो क्लोजिंग पॉईंट आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती मार्केट जर होल्ड करेल तर आपल्याला डेफिनेटली पुन्हा एकदा एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. तर गॅप अप ओपनिंग नंतर मार्केटला खाली येऊ द्या, या ट्रेंड लाईनवरती सपोर्ट घेऊ द्या, then closing point जो आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती ब्रेकआउट करून होल्ड करू द्या, तेव्हा कुठे आपण इकडे कॉलसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. अदरवाईज निफ्टी काय करू शकते, गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टी खाली येऊ शकते, या ट्रेंड लाईनवरती सपोर्ट घेते असं दाखवू शकते आणि जो क्लोजिंग पॉईंट जो आहे त्या क्लोजिंग पॉईंट पासून रेजिस्टन्स खाऊन पुन्हा डाऊन साईडला येऊ शकते. तर अशा प्रकारचं प्राइसेशन जर झालं तर आपण काय करू, हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केलाय आणि ट्रेंड लाईन आणि हा जो स्विंग असेल म्हणजे जिथून निफ्टी सपोर्ट घेईल तो स्विंगचा जो लो असेल तो लोअर एंड ज्यावेळेस ब्रेकडाऊन होईल त्यावेळेस आपण निफ्टीमध्ये इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला 25,400 पर्यंत पण मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. गॅप अप ओपनिंग जर ऑलमोस्ट 25,670 या लेवलच्या वरती झाली आणि पहिली 5 मिनिटाची कॅन्डल जर बुलिश बनली, ग्रीन बनली तर त्या ग्रीन कॅन्डलचा हायचा ब्रेकआउट जर निफ्टीने केला तर आपण पुन्हा एकदा कॉलचा स्टेट प्लॅन करू शकतो आणि पहिल्या कॅन्डलच्या लोअर एंडवरती आपण पुढचा स्टॉप लॉस प्लेस करू शकतो. टार्गेट्स आपल्याला 25,800 पर्यंत पण अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर 25,670चा जो हा रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स खूप महत्त्वाचा आहे. या रेजिस्टन्सच्या वरती मार्केट होल्ड करेल तर नक्कीच आपल्याला 26,000च्या लेवल्स पण येणाऱ्या दिवसामध्ये बघायला मिळू शकतात. ओके, त्याच्यामुळे 25,670चा लेवल मार्क करून ठेवा. उद्या जर निफ्टीमध्ये बाय चान्स जर गॅप डाऊन ओपनिंग जर बघायला मिळाली, गॅप डाऊन ओपनिंग जर क्लोजिंग पॉईंटच्या खाली आणि या ट्रेंड लाईनच्या खाली जर झाली आणि ट्रेंड लाईनला जर निफ्टी ब्रेकडाऊन करेल तर डेफिनेटली या ट्रेंड लाईनच्या खाली निफ्टीमध्ये आपण पुढचा स्टेट प्लॅन करणार आहे. 25,400 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर कॉलचा डेट आपण कधी घेऊ? कॉलचा डेट आपण तेव्हाच घेऊ ज्यावेळेस निफ्टी गॅप डाऊन ओपन होऊन क्लोजिंग पॉईंटच्या वरती होल्ड करेल. जो क्लोजिंग पॉईंट जो आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती ब्रेकआउट देईल, होल्ड करेल. होल्ड करून वरती जर जाईल तर डेफिनेटली क्लोजिंग पॉईंटच्या वरती म्हणजेच 25,585च्या वरती प्रॉपरली निफ्टीने जर होल्ड केलं तर आपण इकडे कॉलसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे मिळतील ते 25,670 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा पण आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. जर खूप मोठी गॅप डाऊन ओपनिंग झाली, खूप मोठ्या गॅप डाऊन ओपनिंगचे चान्सेस फार कमी आहेत, तरी देखील जर खूप मोठी गॅप डाऊन ओपनिंग, खूप मोठी म्हणजे 100 पॉईंट प्लसची जर गॅप डाऊन ओपनिंग जर झाली तर त्या कंडिशनमध्ये आपण थोडंसं प्रायझेशन बघू. किंवा निफ्टी जर खाली आली, मोठ्या गॅप डाऊन ओपनिंगमध्ये जर निफ्टी खाली आली तर 25,400चा हा जो आपण लेवल ड्रॉ केला या लेवलवरती आपल्याला डेफिनेटली अपसाईडचा मोमेंटम बघायला मिळू शकतो. तर 25,400 वरती आपण एक कॉल साठी प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला पुन्हा एकदा आजच्या क्लोजिंग पर्यंत बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा ओव्हरऑल फ्लॅट गॅप अप आणि गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि हा जो चॅनल आहे हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.